नमस्कार सगळ्यांना, कशा आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. हे बघा, आज आले, सगळं स्वच्छ केलं, घर व्यवस्थित आवरलं, सगळा पसारा आवरला. कारण की 15-20 दिवस झाले, नाही 15-20 दिवस नाही, महिनाभर झालं इथं येऊन गेलेले. एक महिन्याच्या नंतर आले. घर किती खराब झालं आहे. मध्ये आले होते दाजी, एकटेच आले होते, पाणी द्यायचं होतं गावाला म्हणून आले होते ते एकटेच, पण मी नव्हते आले. मग काय ह्यांनी काही व्यवस्थित कुठं झाडू मारतं कुठं नाही मार, सगळं घरदार सगळं व्यवस्थित आवरलं. आता उद्या बाकीचं काम करायला टेन्शन नाही राहणार. मग म्हणलं आज घर आवरते पहिलं, सगळं नीटनाटकं केलं. उद्या पण लय काम आहे, असं काम नाही असं नाही. तरी काल एवढे प्रवासात मला थकून आले होते माहिती आहे का. आज आराम नाही केला अजिबात. मला तर कुठंच आराम नाही, मुंबईला आराम नाही, इथं गावाला आले तर इथं पण आराम नाही. काय करणार. तरी पण अजून थोडेसे भांडे धुवायचे बाकी, तर भांडे आणि कपडे बाकी इथं. म्हणलं जाऊ दे ते आता नंतर कपडे आणि भांडे नंतर धुईन म्हणलं. आता ते आता कंटाळा आला, सकाळपासून कामच करते. ह्यांचं कसं काम आहे, काम नाही व्हिडिओ काढत बसलं, मला म्हणते व्हिडिओच काढत बसले, काम नाही केलं काय घरात. त्याच्यामुळं म्हणलं आधी काम करून घेते नंतर व्हिडिओ बनवते, नाही तर बडबड करते आणि परत. त्यांचं कसं आहे, आधी काम करून घे सगळं आणि मग व्हिडिओ बनव. आता झालं इकडचा पण पसारा आवरून झाला. हा पाईप ठेवायचा आहे, असंच मला काही उचलत नाही हा पाईप ठेवायचा आहे व्यवस्थित. बाकी सगळा पसारा आवरून झाला. आताशी सकाळी एक व्हिडिओ बनवला, आताशी जास्त वेळ भेटला. म्हणलं आता झालं आहे सगळं आवरून, आता व्हिडिओ बनवते. म्हणजे बडबड पण करणार नाहीत, काय बोलणार पण नाही. तर सगळं जिथलं तिथं झाले, कपडेच राहिलेत. किती वाजले? 5 वाजले, कपडे राहिलेत अजून, वेळच नाही भेटला तेवढ्यात. हात चालूच आहे, चालूला चालूच हात आहे, कारण की जायचं आहे लवकर. तिकडं पण लय टेन्शन येतं, घरी पण जायचं आहे पटकन, तिकडं अर्जंट काम आहे आधी. पण इथं पण काम जरुरी होतं, कारण की गावाला पाणी द्यायचं होतं. पाणी दिलं की मग म्हणलं 2-4 दिवसात होऊन जाईल. तेवढं काम झालं की माझ्या मागचं टेन्शन गेलं, म्हणजे पटकीने इथून निघायला. तेवढं काम करणं म्हणजे करणंच आहे. आता घरातलं आवरलं आहे सगळं, टोटली घरातला पसारा बिसारा सगळं झालं आहे.
हे बघा, हा दारापुढचा गहू या साऱ्यामध्ये व्यवस्थित उगावलं नाही, पाणीच नाही भेटलं त्याला. पाणी नाही भेटलं, काय झालं काय माहीत नाही. दिसतंय का ते उन्हाने दिसणार. आणि पलीकडच्या साऱ्यामध्ये पिवळं पडतं, तिथं पाणी जास्त साचतं, लेवलच नाही रानाची, असं झालं आहे. बघू आता एवढा गहू निघाल्यावर निवांत. तरी पण येऊन जाऊन असं नाही की इथंच राहायला आहे म्हणून. किती ॲडजस्ट करायला लागतंय बघा बरं. किती माझी एकटीची धावपळ होती, एकटीची नाही दोघांची पण आमची किती धावपळ होते. इकडं आले तर तिकडं अर्धा जीव लागतो, तिकडे गेलं तर इकडे जीव लागतो. काही जण <coughs> विचारतात की तुम्ही इकडं नाही येऊ शकत का राहायला? इकडं नाही येऊ शकत राहायला, इकडं लय कठीण आहे. आधी तिकडचं व्यवस्थित बघायला लागन. पोरं मोठाले नाही तर मोठं पोरगं आहे टेन्शन नाही, पण ते बारक्या पोराचं थोडं टेन्शन आहे. ते मला सोडून राहत नाही बारकं पोरगं, त्याचंच थोडं टेन्शन आहे. तो राहिला ना मग कसलं टेन्शन नाही. हिथं पण आणलं तर हिथं पण नाही राहत तो बारकं, हिथं लय येड्यावानी करतं, त्याला कुठंच नाही, मी संगच पाहिजे त्याला. पण हिथं नको म्हणतो, तिथं मुंबईला संग राहा माझ्या, इथं नाही राहत म्हणतो मी. तर आता पाणी भरायचं बाकी आहे, एवढा एक व्हिडिओ बनवते आणि पाणी भरते. पाणी नाही भरलं, पाणी थोडं आपलं स्वतःचं नाही ना पाणी. नदीला गव्हाला पाणी आहे, ती नदीचं पाणी आहे. प्यायचं पाण्याचं थोडी अडचण आहे, प्यायचं आणि वापरायच्या पाण्याचे. बघू आता पुढच्या वर्षी आल्या बोरबीर घेऊ, काहीतरी करायचं लागणार आहे. गप बसून थोडी जमतंय. प्यायच्या पाण्याची ह्याची सोय झाली ना जरा, मग टेन्शन नाही कसलंच. प्यायचं पाणी लांबून आणायला लागतंय जरा, लांबून म्हणजे लय लांबून आणायला लागतं प्यायचं पाणी. प्यायचं पाणी, वापरायचं पाणी, वापरायच्या आणि प्यायच्या पाण्याची थोडी अडचण येते. होईल दमादमाने सगळं, बरोबर की नाही? एवढं केलं म्हणल्यावर तेवढं पण करू शकताय ना. पोरं नको म्हणतात राहायला इथं, पोरं सगळे इथं असल्यामुळे मला टेन्शन नाही, टेन्शन फ्री होईल मग पोरं असल्यावर. कसं पोरांना इथं जमत नाही, त्यांना तिकडं जायची राहायची सवय लागलेली पहिल्यापासून, त्यांचा जन्मच तिकडं झाला आहे, पहिल्यापासून तिकडे सवय लागले, इथं थोडी राहावं वाटतंय त्याला. आणि विषय असा आहे की आपलं घर काय राहणार गावात नाही आहे, तिथं कोणी दिसत नाही, रानात घर आहे.
घरं इथं आसपास लांब लांब आहे इथं. मग म्हणतात मम्मी गावाला जाऊन रानात तिथं कोणच दिसत नाही, तू गावाला नेऊन ठेवते आम्हाला, तुला सवय राहायची, आम्हाला नाही सवय, तू एकटीच राहा. इथं बरं वाटतं रस्त्याच्या <coughs> दरवाज्यातच. हे बघा वावरातच घर बांधलेलं आहे. मला रानातच आवडतं, रानात बरं वाटतं, टेन्शन फ्री असतं, कलकल नाही कोणाचं, काय नाही, टेन्शन नाही. मला ना गावात म्हणल्यावर जास्त <clears throat> कलकल हे नाही जमत, ह्यांना पण नाही जमत, ह्यांना पण शांत वातावरण पाहिजे. म्हणून ते म्हणले रानातच बांधूया. आता नाही बांधलेलं, भरपूर वर्ष झाले, 8-10 वर्ष झालं घर बांधून ठेवलेलं, ते पडायला लागले आता सगळे पण. तर पोरांचं म्हणणं गावात नको, ते रानात नको, गावात घर बांध. गावात आपल्याला जमत नाही. आणि ते पोरं कुठं येणार आहेत त्यांच्या मनाने बांधाय, ते कुठं येतात इथं राहायला नको म्हणतात इथं. आपल्याला काय, आपण कुठं राहू शकतो, खरं आहे की नाही? सवय मला कशी पण राहण्याची, लहानपणापासून आपण हाल काढलेले इथं, कुठं पण कसं पण राहायची सवय आपल्याला, टेन्शन नाही काय.